महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांनो, या घडीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी, शिवसैनिकांचा जल्लोष. महाराष्ट्रात घडलाय सर्वात मोठा जोश. बघूया आजची महत्वाची अपडेट, नेमकं काय घडलंय राज्याच्या राजकारणात. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं कोणीही म्हटले नव्हते, नरहरी झिरवळ यांचं स्पष्ट मत. कर्जमाफीनंतर पुन्हा लाडक्या बहिणींना फसवल्यामुळे सरकारवरती महाराष्ट्र नाराज. मागील 6 महिन्यात 1,13,000 बांगलादेशी रोहिंग्यांना बोगस जन्म प्रमाणपत्रे वाटप, किरीट सोमय्यांचा त्यांच्याच सरकारवरती जोरदार आणि गंभीर आरोप, चौकशीची मागणी. महायुती सरकारचे काम 3 शिफ्टमध्ये, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली माहिती. कार्यालये चांगली करण्याची आवड असल्याने आम्ही जोरदार काम करतो, अजित पवारांचं स्पष्ट मत. महाराष्ट्र पोलिसांसारखं कार्यक्षम खातं जगात कुठेही नाही. छाप्यात 50 लाख पकडले तर ते 50,000 दाखवतो आणि बाकीचे खातात, शिंदेच्या संजय गायकवाडांचं खळबळजनक वक्तव्य. 23 राज्यांना अतिवृष्टी, वादळी वाऱ्याचा इशारा. हवामानात झाला मोठा बदल. महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता. विदर्भ मराठवाड्यात जोरदार सरींची शक्यता वर्तवली. साहेब होऊ घातलेला बिरदेव म्हणतो, शेळ्या मेंढ्यांना काय लाजायचं. UPSCच्या अर्जात एक रकाना असतो, छंद कोणता? त्यानं लिहिलं होतं शीप अँड गोट्स, म्हणजेच आपल्या शेळ्या आणि मेंढ्या हाच माझा छंद. महत्वाचं वक्तव्य. वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहे. मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी महाराष्ट्रात सर्वात मोठा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचा चान्स. राहुल गांधी यांनी पहलगाममध्ये घेतली जखमींची भेट. एकत्र येऊन लढूया असे म्हणत पाकिस्तानला धडेतोड उत्तर देऊ, सरकारसोबत असल्याची भावना. 48 तासात पाकिस्तानी लोकांना देश न सोडल्यास कारवाई करण्यात येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा थेट पाकिस्तानला इशारा. रायगडातील 2 लाख अंगणवाडी सेविकांचे मानधन लटकवले. कुटुंबावर आली उपासमारीची वेळ. 7 महिन्यापासून प्रोत्साहन भत्ता नाही. सरकार काय करते याकडे लक्ष. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी फक्त एक तास द्या, आमदार संतोष बांगर यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना आव्हान. पुन्हा एकदा चौफेर टीकेचे धनी.
नवी मुंबई दिल्ली पब्लिक स्कूलच्या बस चालकाचा चिमुरड्यावरती अत्याचार, शिवसेनेने विचारला शाळा व्यवस्थापनाला थेट जाब, ठाकरेंची शिवसेना आक्रमक. अपघाताने खासदार झालेल्या मस्केंनी वाचाळगिरी थांबवावी, हा तर पैशांचा माज असल्याची ठाकरेंच्या शिवसेनेची ठाणेसह नवी मुंबईत मस्केंवरती सडकून टीका, जोरदार आंदोलन. पाकिस्तानींना शोधून हद्दपार करा, अमित शाह यांच्या सर्व मुख्यमंत्र्यांना फोनवरती सूचना. पाकिस्तानातील हिंदुस्थानींना मायदेशी परतण्याचे केले भारत सरकारने थेट आवाहन. पहलगाम हल्ला हे इंटेलिजन्सचे अपयश असल्याची शरद पवारांची भावना. दहशतवाद संपलाय असा निष्कर्ष थोडा सावधपणेच काढा, शरद पवारांनी सुनावलं. एकनाथ शिंदे यांनी ज्या विमानातून लोकांना आणले ती विमानसेवा लोकांच्या टॅक्समधून दिली जात आहे, त्याचे पैसे तुम्ही तुमच्या घरून भरलेले नाहीत, त्यामुळे उपकाराची भाषा करू नका, रोहिणी खडसेंचं वक्तव्य. दहशतवाद्यांना पाकिस्तानचे 30 वर्षापासून प्रशिक्षण, अमेरिकेची फूस, संरक्षण मंत्री आसिफ यांची कबुली. हल्लेखोर स्वातंत्र्य सैनिक, परराष्ट्र मंत्र्यांचा थेट दावा. LOC वरती पाकचा गोळीबार, भारताकडून चोख प्रत्युत्तर, सीमेवरती जोरदार तणाव, भयभीत पाककडून सैन्याची जमवाजमव सुरू असल्याची भावना आली अखेर समोर. केंद्राने निश्चित केलेली मजुरी देणे बंधनकारक, 20 किंवा अधिक कर्मचारी असलेल्या आस्थापनांना बोनस अनिवार्य असल्याची भावना. केंद्र सरकारच्या कायद्याला राज्याची थेट मंजुरी असल्याची शक्यता. भारतात लाखभर पाकिस्तानी 2 दिवसात घरवापसीचे मोठे आव्हान. पाकिस्तानी मिळवत आहेत भारतीय नागरिकत्व, त्यामुळे भारतात पाकिस्तानी खूप मोठ्या प्रमाणात असल्याची भावना. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या झाल्या रद्द. जयंत पाटील यांनी तडकाफडकी घेतला निर्णय. आता नव्याने होणार निवडणुका, शरद पवारांचे होते थेट असे आदेश. कोकणातील पहिली वारकरी शाळा खेडमध्ये सुरू होणार. गुरुकुल पद्धतीच्या शिक्षणाचा उपक्रम सुरू. श्री गुरुमाऊली संस्थेचा आहे पुढाकार. राज्यात नवीन क्षेत्र. कोकणातील शिवसैनिक हेच भगव्याचे वारसदार, नामदार एकनाथ शिंदेंनी कुडाळमध्ये केले वक्तव्य. ठाकरेंची शिवसेना आक्रमक, गद्दारांना शिवसेना शोभत नाही, केलं महत्वाचं वक्तव्य. पाकिस्तानचा पाण्याचा पुरवठा थांबवण्याच्या हालचाली सुरू. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या जलशक्ती मंत्र्यांकडून घेतला आढावा. रणनीती दाखवण्यास मात्र केंद्राचा नकार असल्याची भावना.
स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल बेजबाबदार विधाने करून आपल्या स्वातंत्र्य सैनिकांची थट्टा करू नका, राहुल गांधी यांना सर्वोच्च न्यायालयाने अखेर फटकारले. राहुल गांधी माफी मागणार का, याकडे सबंध देशाचं लक्ष. युद्धाचा बिगुल की मर्यादित लष्करी कारवाई? नौदल, हवाई दल सज्ज, लष्कर जैशचे तळ होऊ शकतात लक्ष्य. महाराष्ट्रासह देशभरामध्ये युद्धाचा प्रसंग येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. 2 हेलिपॅड व 8 वाहनतळ उभारा. नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती शिर्डीत विस्तारीकरण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. 2 वर्षे आधीच महाराष्ट्राची कुंभमेळ्याची तयारी सुरू. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता, केंद्र सरकार उचलणार मोठं पाऊल. यामुळे सध्या ममता बॅनर्जींच्या अडचणी वाढण्याची शक्यता. खासदारांना भरघोस वेतनवाढ, केंद्राचा निर्णय. 1 एप्रिल 2023 पासून सुधारित वेतनश्रेणी देण्याची मागणी. डीए वाढीचाही लवकरच निर्णय. वाढती महागाई लक्षात घेता खासदारांना आता वाढणार पगार 1,24,000. तर देशाच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठी उलटफेर पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येण्यामुळे सध्या भाजप आणि शिंदेगटाच्या पोटात मात्र दुखू लागल्याची सध्या शक्यता संजय राऊत यांनी मांडली आहे. कारण की जर हे दोन बंधू एकत्र आले तर भाजप आणि शिंदेगटाचं काही खरं नाही, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? संजय राऊतांच्या वक्तव्याशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.